मी मेहंदी अशा पद्धतीने काढलेली आहे हातावरती. उद्याच्याला ना ढवळा जेवण आहे हा, त्याच्यामुळे ताईंनी तिकडे सगळी तयारी केलेली आहे, आणलेली ताईंनी. वहिनींनी मेहंदी मला लय भारी काढली आहे. काल काल मेहंदी काढायला गेलो होतो, वहिनींनी छान मेहंदी काढली. तरी वहिनी काल मला म्हणत होत्या मला काही मेहंदी काढायला एवढी जमत नाही, पण त्यांनी मेहंदी लय भारी काढली. खरंच वहिनी तुम्ही मेहंदी खूप भारी काढली मला मेहंदी. मग आत्या मला भांडायला लागली र, बघ की फुलं का सांगितली नाही म्हणून, हे का नाही. आता आम्ही ताईंच्या घरी आलोय, आता आवरायचे, मेकअप इथे करणार आहे मी आता. सगळं इथे ताईंनी तयारी केली, सगळे आले तिकडं पुऱ्या लाटतात, कोण काय कोण काय करते सगळे बाहेर. मी आता मेकअप करणार आहे. आपल्या त्या मेकअपवाल्या ताई आल्या, त्या माझा मेकअप करणार आहे. चला आपण बघू कसं करतात. इथं ना ताईंनी झोपाळा बांधलाय, इथं कृष्णा आणि शिवानी आणि छकुली तर तिघं मिळून खेळायला लागले. की तो
पण मी काय म्हणते, झोका बांधलाय कुणासाठी? लेकरांसाठी, पूजासाठी बांधलाय.
अगं मम्मी ती गाठ घेतली का?
हा
बोलले का मम्मीला? भेटली का जरा चांगली कडकडून?
आ इथं बसले होते तेव्हाच बोलले आईला. हा उद्या उद हा मी का उठतो इथनं? हा उठले बस का.
थांब ग, थांब, मला उठू दे तर. थांब मला उठू दे आता जरा. थांब मला उठू दे, थांब मला उठू दे.
इथं सगळे फुलाचे हार बनवायला लागल्यात. शिवानी ए खुशी <laughs> चुकून आलं शिवानीच ना.
हा, नसेल
आता शिवानी बाहेर झोका खेळते ना.
म्हणजे तुझ्याकडे जाऊन आला काय व्हिडिओ करून?
खुशी हा खुशी
खुशी करायली फुलाचं वाटोळ.
माझ्या आई ना इथं कालच आली, ताईंनी बोलून घेतलं इथं आईला. कशाने आली आई?
ते गाडीनं आली.
गाडीने वय.
हा, पेकिंगदार.
काय पटतंय का हसताय?
काय
काम लावलेत, करा ना काम तुम्ही तुमची.
हा म्हणजे तुमचा कार्यक्रम आणि आम्ही काम करायची होय.
ए,
या ग बसा.
आ
पूजा तुमच्या गप्पा राहू द्या. ताई तुम्ही ती राहू द्या, ही
हा इथं बघा, इथं बघा काय. हा काय
ही जर नाही हिचं उरकू द्या. तू उरक.
हा हा
ठेवते मोबाईल.
अजून काय तुम्ही काय रडताय पण?
आणि माझं बी काढलं,
बर
तुम्ही का रडताय?
माझंही काढलं.
बर गप्पा, रडू नका. आजच्या दिवस रडू
नाही मग
माझं कोणच ऐके नाही, मी रडत बसले.
हातात कांदा आहे.
अरे नका, कशाला रडताय? शंभू बाळा बरे का? काय ध्यान फिन मामीच होतंय का नाही आल्यापासून?
तुम्ही करताय का फोन?
हा मामीनीच करायचं सगळं, मामीकडेच होता ना. दोन दिवस मम्मी पप्पाकडे आला की लगे इकडच झाला, विसरला मामाला मामीला कृष्णाला. कृष्ण तेवढं ध्यान काढतोय दाजी दाजी. इथं ना आम्ही सकाळी जेवलो नाही, मी चटणी हुडकली, तेल हुडकलं, सगळी बाहेरच आहेत, आपापल्याच नादात आहेत. मग तनिषा सकाळी जेवली नव्हती, मग आप्पांनी पुरी आणून दिल्या, मी चटणी हुडकली, चटणी आणि तेल. पण शेंगदाण्याचं कूट काय घावाना. मीठ आता मीठ यांचं बघावं लागेल कुठे, मीठ मला घावायचं नाही.
नमस्कार मित्रांनो.
ताईंच्या घरात मीठच घावाना. पोटा पाण्याला हुडकायला लागले सगळे, खायला भुक्यातले सगळे. ताई पाळणा उचलून घ्यायचंय बघ, पाळणा सजवणार आहेत आता इथं.
मेकअप करते त्यांचं तोंड दावा.
थांबा क्या होते वाकल्या तर ते कसं दिसतंय.
चालू आपलं
हा.
All makeup. झोपलाव का काय? डोळे उघडा.
नाही चिटकन ते वरती नको.
त्यांचं काही वर खाली नाही. गळ्यात हार असेल व.
हा, पण दुसरं पण काहीतरी पाहिजे ना. मग काय करायचं? होय हो.
तेच असेल व.
नाही हे.
नाही आणायला सांगितलं होतं, ते म्हणले तुम्हाला सांगितले आणायला. माझं मेकअप झालेलं आहे आता, ह्या ताईंनी मेकअप केलेला आहे, आता रेडी झाले. आता खाली जायचे, तर पाण्यावर बसायला जायचे. सगळ्यांनी तयारी केली या, सगळे आल्यात आता. काय कृष्णाच राहिलाय कपडे घालायचा, कृष्णाला आवरलं नाही, कृष्णाच आवरायचं है का नाही? तुला मेकअप करायचंय, करायचं का? पोरगी का पोरगी मेकअप करायला? कृष्णाचे कपडे बदलायला लागलेत ह्यांनी.
मेकअप झाला, ताईचा केला, पूजाचा केला, थोडं माईला काय पैसे करत होतो.
मेकअप करून झालाय आता. आता फोटोशूट करायचंय आणि मग वटी भरायला जायचंय.
त्यांचा बी करा फोटोशूट जरा, सात आठ दहा फोटो काढ ना एक सुद्धा. अरे अरे देवा, एक इकडून हाय, एक इकडून हाय, एक इकडून हाय. अजून तिसरा ब्लॉग घ्या.
नाही हो गणेश भाऊ, माझा मोबाईल चालू आहे का?
नाही, हातात लपून ठेवलाय माग. नाही हो, अशी गद्दारी करणार नाही मी. खड्ड्यात जावा तुम्ही.
खड्ड्यात जाऊ.
जाता जाता नका.
कसला कॅमेरा मध्ये रे.
ती आता अर्थ काढतात.
हे आमचा कॅमेरामन म्हणते तर खड्ड्यात जावा. खड्ड्यात म्हणजे तसं नाही हो. अरे का
पोटावरचा हात ठेवा.
काय किती
इकडे बघा,
अरे काय चाललंय? निघाले.
धनुष्यबाण मामा, धनुष्यबाण सोडा की सोडायचं तोंडात धनुष्यबाण.
बानू नजरेने ओळख दाखव सगळ्यांची.
मी म्हणता सर ह्यांचं काय चाललंय इकडे
कंपल्सरी.
कृष्णा कुठे होता तू?
ती द्या,
कृष्णा
त्याला द्या ना इथे थांबायचं.
ती इकडे द्या. ताई
वहिनी त्यांना का त्यांना का देऊ?
किती त्यांना तुमच्यासाठी नानी नानी
ते असं जरा फोटो काढायचे असतात.
काका इकडे बघा.
कसं उलट
मामा तुमचं काका दाखवा.
काका आहे मी बघा, कृष्णाचा काका.
बरं घेऊन या, घेऊन या, जाऊ.
काकीला कोणी विचारलं नाही मित्रांनो.
काय म्हणता? सांगा की तुमच्या ब्लॉगला काहीतरी सांगा की तुमच्या ब्लॉग मध्ये.
ए त्यात फोटो काढ थोडासा.
फोटोशूट चाललंय आता. मग तिकडे वटी भरण्यासाठी जायचंय. पण काका आलेत, काकीच नाही आले.
मी आहे काका.
ए, तो तुला धर, तो
हा
गवत वाजला काय
घे घे तुला. हो हो दादा, ही दादा नावाची घे तुला.
मी दादा. हा दरे तू दादा आहे ना? ओके काय लिहिलंय? मी दादा. तू दादा आहे का नाही? आहे का नाही? बाळाचा दादा आहे का नाही तू? धर धर की. मी दादा. तू घे की आजोबाच्या विराज.
ए लय हुशार.
कोणतं घेतलं? हाय वय.
मग दाजी बी असेल दर बघ्यात.
लगा मलाच काय झालं र? हा मलाच काय झालं? माझा का नाही? हा तुला का नको? तू दादा नाही वय.
तू दादा नाही होय, तू दादा नाही होय. नाही दुसरं नाही, दुसरं नाही.
दुसरं हा दुसरं दी. ह्याच्याच गुळमूळ द्यायचं लागा.
दर मावशी
हा <laughs> तू मावशी वय रे.
पाहिजे सांगतो.
<laughs> तू मावशी किसना
दर जाऊ दे मामी मामी. मग ही काका
काका की
बर थांब. ताई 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 हा ताई नाही काकू नाही सर.
काकू नसती, काकू असती का?
थांबाय सर. ए सर कृष्णा सोड सर. मामी हाय
आहे का? मामा फ्लॅश बंद करा, फ्लॅश चालूच आहे त्याचा.
हा काकू.
काकू
ए दर घे तुझ्या हाताने कसं घ्यायचंय रे?
तू कोणतं घेतलं मम्मी?
हा घे ती. ओके.
आत्या.
ह्याच्यावर कसलं टिकर या कृष्णा ह्याच्यावर टिकर.
ओयो ओयो कृष्णा जय जय रे. इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
मग
लाईटच नाही, लाईटच नाही.
ओके.
तुमचा ब्लॉग वा. अयो सेल्फी सेल्फी.
चाप रे तू, तू चाप, तू चाप बस, तू चाप रे.
काय म्हणल्या काय म्हणल्या? हा ते असं झालं. एकच एकच असं इथं कमरेवर. हा ओके.
आली पण आत्याचं कोणच ऐकणार.
कोणाचं डोहाळ जेवण आहे? कोणाचं आहे?
त्याचा तेवढाच आहे.
होय पांढरे सर, कोणाचं आहे?
तू का असा अवघडल्यावानी बसलाय रे कृष्णा? हय कृष्णा,
बाहेर द्यायचं असते ती.
अ द्वारावरती नाही दिसत, नाही दिसत, राहू द्या.
ठेवू का आता?
इकडे समोर
चाल.
काय केलं काय केलं की
कसा धरलेला
काढू का फोटो? काय झालं कृष्णा? लय रडायला लागला. काय झालं?
हात बीत घे की त्याला हात तात्याला दाखव तात्या.
काय रे?
हात हात बघा. काय झालं सांग इथं लवकर, मोबाईल मध्ये सांग काय झालं.
नाव घ्यायचं असतं.
तात्या नाव घे.
येड्यात येडा जिलबीचा येडा.
ए इकडे घे, इकडे घे. हा येड्यात येडा जिलबीचा येडा.
हा. येड्यात येडा जिलबीचा येडा. येड्यात येडा जिलबीचा येडा. हा येड्या वा वा म्हणा की.
इकडं सांगून ठेवला.
हा बरं चला ठीक आहे. येड्यात येडा जिलबीचा येडा.
हा
येड्यात
सरळ सांगा की तुम्ही.
येड्यात येडा जिलबीचा येडा. ए तुरी पाटील इकडे बघ. येड्यात येडा. ए बावड्या तुझा मोबाईल तिकडे चाललाय. हा. गामाचं खेड खेड्यात येडा.
आयो
गामाचं खेड खेड्यात येडा, येड्यात येडा जिलबीचा येडा. आणि पूजाला पाहिजे होती जिलेबी आणि मग मला पाहिजे होता पेढा. गाव माझं खेड खेड्यात येड. गाव माझं खेड खेड्यात येड येडा.
शूटिंग बंद केलं, शूटिंग बंद केलं, शूटिंग बंद केलं.
ए, ए, गप्पीला काय? नाव जुळत ना मी.
हा शूटिंग बंद ही.
ए, शांत. ए, ए, नाव त्याच्यात एवढी बाहेर. इकडं साबण झालं.
हा, ए, ए, लय भारी की.
ए, ए, सायलेन्स. हा. ए, घे बावड्या कंटिन्यू. ओके, नाव घेतो. गाव माझं खेड, खेड्यात येडा. गाव माझं खेड, खेड्यात येड, येड्यात येडा, जलबीचा येडा. पूजेला पाहिजे होती बर्फी, पण त्यात निघला पेडा. वा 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 वा.
सांगितलं सांगितलं सांगितलं.
चोरी चोरी. हा जोरात म्हणा फक्त, हा.
अगं खेळ ग ये नाव.
सोन्याचं चुड पाटल्या खेळाला अडकते, पांडुरंगरावांचं नाव घेते वटी भर वटी भरण्याच्या वेळेस.
ए काय जुळ सांगणारा येडा आहे.
सांगणार आहे ना, ऐकणार आहे. चांदीच्या जुडपाटल्या अडकते खेळाला, टिंबटिंबांचं नाव घेते वटी भरण्याच्या वेळेला. बरोबर
काय येडा ए पण एक एक
बरोबर आहे.
हो, व्यवस्थित घ्या. हो, व्यवस्थित घ्या.
प्रेम कर प्रेम कर
हा हो, कट व्यवस्थित टाका. काय घ्या. हा घ्या आता.
व्यवस्थित घे पूजा.
काय पैसे
माझा एकच का हिंदीच्या वर एक
थांबा आता परत मोर लगेच. सोन्याचं जुडपाटल्या अडकवते खेळाला आणि नाव घेते वेळेला.
हा चाललंय चाललंय की मोहब्बत की इश्क किया प्यार किया.
परत एकदा. हा हो थांबा की दोन मिनिटं.
गणपती बाप्पा
याला बावड्या कसलं कॅरेट बेवड्यातच जातंय.
ए जिलबी बंद पडायची तुम्हाला.
प्रश्न.